पॉर्न साईटवरती गेल्यामुळे डायरेक्ट काही क्राईम्स होत नाही, पण पॉर्न तुम्हाला पाठवून, म्हणजे न्यूड पिक्चर, न्यूड फोटो वगैरे पाठवून, तुमचा मोबाईलचा फ्रंट कॅमेरा हॅक करून, तुमचा व्हिडिओ बनवून आणि त्या पॉर्नचा व्हिडिओ साईड बाय साईड ठेवून मग तुम्हाला ते व्हिडिओ पाठवण्यात येतात आणि तुम्हाला ब्लॅकमेल केलं जातं की हा जो व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये तुम्ही काही कृत्य करताय आणि तो पॉर्नचा व्हिडिओ आहे तो तुमच्या बायकोला पाठवण्यात येईल, गर्लफ्रेंडला पाठवण्यात येईल, मम्मी पप्पांना पाठवण्यात येईल आणि म्हणून असं न करण्यासाठी त्यांच्याकडनं पैसे उखडले जातात. त्याला आपण सेक्स्टॉर्शन असं म्हणतो. तर सेक्स्टॉर्शनचे क्राईम्स भारतामध्ये भरपूर होत आहेत आणि सिनियर सिटीजनबरोबर होत आहेत, लहान मुलांबरोबर होत आहेत. हे जे खोटे फेसबुक फ्रेंड्स असतात तेच त्या लहान मुलांबरोबर हे करतात. तर पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष देणं गरजेचं आहे की त्यांचे 600, 700, 1000, 2000 फेसबुक फ्रेंड आहेत, ह्याच्यावर खुश होऊ नका. तर तुम्ही त्याच्या फ्रेंड लिस्टचं कधीतरी ऑडिट करा.